कोयनानगर येथे गव्याचा जीवघेणा हल्ला, प्रशासन आणि आरोग्य यंत्रणेच्या दिरंगाईमुळे नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण. नमस्कार, LOKSamrat maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पाटण तालुक्यातील एक मोठी आणि चिंताजनक बातमी समोर येत आहे. कोयनानगर जवळील ढानकल परिसरात रानटी गव्याने एका शेतकऱ्यावर हल्ला केला असून यामध्ये शेतकरी गंभीररित्या जखमी झाला आहे. मात्र यापेक्षाही धक्कादायक बाब म्हणजे घटनेनंतर तातडीने मदत हवी असताना वन विभाग आणि प्राथमिक आरोग्य केंद्र हेळवाकच्या अक्षम्य दिरंगाईमुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. ढानकल परिसरात आज सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास कामानिमित्त रानात गेलेला शेतकरी शिवाजी पुनाजी कदम याच्यावर दबा धरून बसलेल्या एका रानटी गव्याने अचानक हल्ला केला. या हल्ल्यात शिवाजी कदम गंभीररित्या जखमी झाले आहेत. हल्ला झाल्यानंतर गावकऱ्यांनी तातडीने धाव घेतली. मात्र इथूनच प्रशासनाचे अक्षम्य चुका सुरू झाल्या. गावकऱ्यांनी जखमींना तातडीने रुग्णालयात हलवण्यासाठी वन विभागाला संपर्क साधला, पण वन विभागाकडून कोणताही फोन उचलला नाही. सुमारे दोन तास मदतीची वाट पाहत अखेरीस ग्रामस्थांनी स्वतः पुढाकार घेत एका प्रायव्हेट वाहनातून जखमींना हेळवाक येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात आणले. प्राथमिक आरोग्य केंद्रातही त्याच अडचणीचा डोंगर कमी झाला नाही, कारण हेळवाक प्राथमिक आरोग्य केंद्राची ॲम्ब्युलन्स नादुरुस्त अवस्थेत आहे. गंभीर जखमीला पुढील उपचारासाठी घेऊन जाण्यास पुन्हा एकदा मोठी अडचण निर्माण झाली, अशी माहिती उपस्थित ग्रामस्थांनी दिली. वन विभागाचा निष्काळजीपणा आणि आरोग्य केंद्राच्या सुविधाचा वणवा यामुळे स्थानिकांमध्ये आक्रोशाचे वातावरण दिसून आले. अखेर प्राथमिक आरोग्य केंद्र हेळवाक या ॲम्ब्युलन्सला नागरिकांच्या मदतीने दुरुस्त करून शिवाजी पुनाजी कदम यांना पुढील उपचारासाठी कराड येथील रुग्णालयात हलवण्यात आले आहे. ही घटना वन्यजीव मानव संघर्षाची दाहकता तर दाखवतेच, पण त्याहून अधिक प्रशासनाचा ढिसाळ कारभाराचे वास्तव समोर आणते. अशाच काही घडामोडीसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news. बघा अभिमानाने, जगा स्वाभिमानाने.